Hi family.
हाय.
आणि याची भाऊ आमचा आम्हाला ड्रॉप करायला आलेला आहे हॉटेलवर आणि आम्ही पोचलोय आमच्या हॉटेलवर. ओवी सुद्धा आहे.
बा उठला, झोपलेला.
आणि आता पुढचे 9 दिवस आम्ही आहोत दुबईमध्ये. याचे काय शांत काय आहेस?
शांत कडे काय आता ते थोडं तसं वाटतंच की ते सकाळ सकाळी <laughs> रस्ता चुकलो सगळं दुबई फिरलो
रस्ता चुकलो होतो ना, असं राऊंड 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 करत होतो.
अच्छा.
ट्रॅफिक वाचवण्याच्या नादात.
मग अर्चनाच्या घराचा लक्षात होता मला रस्ता बरोबर.
आणि अर्चनाला फोन केला, अर्चना म्हणते आम्ही बाहेर गेलोय. तर यावेळेला अर्चनाची काही भेट होऊ शकणार नाही.
बाबा, मला वरती
आई मिस करेल जास्त नाही.
हो, मी बोलली होती ते येईल, पण ते लोक फिरायला गेलेत ना बाहेर.
चढायला ना जमत आहे.
चला नेक्स्ट टाइम भेटूया, काही प्रॉब्लेम नाही.
नेक्स्ट टाइम.
चला आज जाऊया पहिलं हॉटेलमध्ये.
चला
आराम करा,
मी बिना
चला.
महत्वाचा आराम
चोईल
चला बाबा,
करा. हा
वरती ना चढू
चल भेटूया.
चलो मिलेंगे.
शकत.
येस,
आई काळजी घे
काय?
हो हो,
आणि टेन्शन घ्यायचं नाही. दुबई में सब कुछ है, दूसरा घर तेरा दुबई है.
एस जे भाई है तो क्या गम है. <laughs>
<laughs> Yes yes, thank you.
हा,
चलो
चलो
चला बाय बाय.
काळजी घ्या, भेटूया.
Yes yes.
Bye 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 bye.
thank you so much बाबा.
ती गेली पण मध्ये.
<laughs>
पार्टी करूया, पार्टी मेरी तरफ से.
पार्टी चाहिए बाबा, पार्टी है नहीं पार्टी ले मैं जाने ही नहीं दूंगा बिना पार्टी के.
ए ऐक ना, मला आईला घेऊन ना ते फिश मार्केटला जायचंय, पण माझ्याकडून पार्टी.
जाऊया ना फिश मार्केटची.
हा फिश मार्केटची आणि माझ्याकडून असेल तर.
आई प्रॉमिस तुला, प्रॉमिस. हा पण
भांडा तुम्ही दोघं जण.
फिश खरेदी तू कर. <laughs>
हा ते मजा येईल. आईलाच पाठवू फिश करी, बोंबील पापलेट
सगळं मिळते सगळं. डायरेक्ट तू मुंबईला जाते ना अशा, हा साफ करून
साफ करून
घ्यायचं, साफ करायचं, तिकडेच फ्राय करून देतील, मस्त खायचं लिंबू पिळून वास.
खायचं अनलिमिटेड.
जाऊ जाऊ, नक्की जाऊ.
एक डिनर फिक्स.
हो हो,
माझ्याकडून, माझ्याकडून.
यस, हा डिनर तुझ्याकडून,
हा
हा बस
मी घेऊन जाईन.
हा ये होईना बात
हा.
चलो Okay, bye bye.
पक्का. चल बाय, thank you बाबा.
बाय.
आराम करा, काळजी घ्या आणि काय असेल मेसेज करायचा लगेच.
2 तास आराम करतो, फोन करतो लगेच लगेच. ओके चल बाय. या, हा आहे आपला फ्लॅट. कसा वाटतोय?
छान आहे, छान, मस्त. वाव.
स्टॅच्यू केलंय का तुला? काय नाटक करे ना, ओव्हर ऍक्टिंग की दुकान मेरी.
चप्पल घालते आजी, चप्पल काढ.
चप्पल. चल चल चल.
Closing the door.
Mamma, closing the door काय असतं? हा,
Closing भरपूर मोठा आहे.
Okay thank you. हां हा एक बेडरूम आहे. ओवी ओवी इकडे ना, ओवी एक मिनिट इकडे, एक मिनिट, तुझ्याकडे काम आहे मला. आजी तुझ्याकडे पण एक काम आहे मला. ठीक आहे close.
Close close your eyes, close your eyes.
दोघींनी पण इथे या, दोघींनी पण या. जरा बाथरूम उघडून बघा.
थांब आधी.
ये लवकर ये, लवकर ये, लवकर ये.
पाय धुतले नाही, चल.
चल ये. तो पडदा खोलो, पडदा खोलो रे बेटा, पडदा खोलो.
जा जा, घुस त्याच्यात, घुस ना.
गरम पाणी का थंड?
गरम गरम गरम.
मजा आहे.
बस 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 तिथे बस. हा, पाय लांबे कर, पाय लांबे कर.
बाबा.
या या, तसंच बसून.
ओहो, कसं वाटतंय?
मस्त.
मस्त मस्त, भारी.
वा.
ए, पाणी उठ.
ये.
बाल्कनी का नाही ठेवली?
बाल्कनी पण आहे. अरे सगळं आहे आपल्याकडे यार. हॉलमध्ये चला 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 चला, सगळं दाखवतो तुम्हाला. इथे नाही, इथे इथे उभी आजी चल. हे बघ, हे डायनिंग टेबल आहे आपलं. हा आपला सोफा सेट, माझं ऑफिस आणि इथे आहे बाल्कनी. हे मेरी बाल्कनी. खोलूया खोलूया, नंतर खोलूया, आता नको.
बाबा.
हा.
बाबा, हा जॉईंट वाला बेड आहे ना, तिथे आपण दोघं झोपू. आणि जो वेगळा बेड आहे ना, तिथे आजी आणि मम्मा झोपणार.
हा. चालेल, मला दाखव कुठला जॉईंटवाला बेड पाहिजे तुला.
इथे ना मी आणि बाबा झोपणार.
हां.
आणि यावाला बाजूमध्ये मम्मा आणि
म्हणूनच मी माझी पर्स इथे आणली. मला माहिती होतं हे.
सेम फ्लॅट आम्ही घेतला होता जेव्हा अमोल भाऊ आणि दुर्गाताई आले होते. ही त्यांची बेडरूम होती आणि आमची ती बेडरूम होती.
इथे दुर्गा होती.
आणि ह्याच्यामध्ये बाथटब आहे का?
आणि सेम फ्लोअरच होता मला वाटतं.
हा.
हा, वा आई, बाथटबमध्ये आंघोळ करा आता मस्त.
सेमच फ्लोअर होता आपला आणि कॉर्नर, याच कॉर्नरचा फ्लॅट होता.
मम्मा, आता आ जाओ, अब जाओ, मैं पापा के साथ सोऊंगी आज.
हा फ्लॅट. आणि जाऊ.
रोज पापा के साथ सोऊंगी.
चलो पप्पा के साथ चलो. हा बघ, एक आपला फ्रीज, ही आहे वॉशिंग मशीन, ओव्हन आणि भांडी दाखव.
स्वीट.
ही बघ, हे गॅस पण आहे. हा गॅस आहे, स्टोव आहे, म्हणजे वरची शेगडी.
गॅस आहे.
काय?
शेगडी.
त्याच्यावरची ही दोन भांडी ही बघा.
हा, हे बघ, भांडी पण दिलं, शेगडी आहे.
नाही नाही, हे काय?
शेगडी आहे.
चल उद्या जेवण करून टाकू इथे.
गॅस. हा, आणि चिमणी आहे आणि तुला पाहिजे ते सगळं आहे.
हा, करूया चला.
डिशवॉशर पण आहे का इथे? बघ बरं.
नाही, डिशवॉशर नसेल, नसेल, नाही नाही, काहीच नाही खाली.
वा, करू आपण चहा बाय करूया.
वा, खुश खुश खुश.
हो, करू करू, हा, करू करू.
हे बघ कसं.
अवी, कसा वाटला फ्लॅट?
मस्त. तू बाबा बाबा झोप ना बाबा.
चालेल, चल कपडे थोडेसे बदल, फ्रेश हो आणि मग झोप मस्त. Good evening family, good evening.
Good evening.
आणि बघा झोप झाली आहे, ओवीची तयारी पण झाली आहे, आजीची झाली आहे, मम्माची झाली आहे. आणि आता मस्त ओवी, गाडी बघ कशी आहे, आवडली का? बस एक्सायटेड?
Very much.
चलो आता आई, आता दुबई बघ तू.
हो.
वा,
आई कसं वाटतंय ते बघ, बिल्डिंग बघ किती मोठ्या मोठ्या.
सब चक्रावून गेलाय मी.
हा बोलत होती ना दुबई छोटी आहे छोटी आहे, आता बघ दुबई कशी आहे सांग. मी बघ
काय बोलायला शब्दच नाही माझ्याकडे.
तुझ्यासाठी ना खूप प्लान्स केल्यात, तुला कळेल. ओवी आई ते बघ पण त्या बोटीत जाणार, कलरफुल. तिच्याकडे बघ, तिच्याकडे. फोटोग्राफर तो इधर है, मेरे तरफ क्यों देख रहे हो?
आमच्या क्रूजचं नाव आहे युनिक. आणि हे बघा क्यू मध्ये सगळे उभे आहेत. वेगवेगळ्या ज्यांचे जी क्रूज आहे ते त्यांच्या त्यांच्या क्यू मध्ये उभे आहेत. काय झालं, पाय दुखायला लागले?
पाय दुखायला लागले, कधी 15-20 मिनिटं झाली उभे आहेत ना, म्हटलं जरा हिला घेऊन बसते.
हा, आणि तुमचं काय चाललंय ओवी?
खेळायचं.
अरे वा, झालं झालं रेडी. वा वा, एक्सायटेड आहेस क्रूजवर जायला? आणि तुझी शेंडी बघू का? दाखव तुझी शेंडी बघू.
वाव,
वा वा, मस्त आहे, कलरफुल सोनू.
गजरा आहे तो गजरा.
गजरा ना ते युनिकॉर्नचे केस आहेत.
युनिकॉर्न आहे.
युनिकॉर्न आहे. आम्ही आलो तेव्हा कोणच नव्हतं आणि आता बघा किती मोठी लाईन झाली आहे ती.
मम्मा,
चेंज नको, छान वाटतो हा, सुंदर दिसतोय.
मी हा वाला घेतलाय.
नाही, तो छान दिसतोय, गोंडस बाळ दिसतोय.
हा खरं
किती भारी वाटते आई.
जाम भारी.
हे बघ खाली पाणी आहे.
ओवी इकडे बघ.
माहिती आहे.
हा
कसं वाटते सोनू तुला? आता ही बोट चालणार आणि त्याच्यामध्ये डान्स शो होईल आणि आपण जेवणार.
मग आता आजच आली मी.
Mango juice
Mango juice.
छान आहे पण
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
चालू झाली आपली विंडो सीट.
ती पण चालू झाली बघ. नाही
हे बघ
नाही, ती नाही अजून, आपली चालू झाली आहे जस्ट.
दुबईच्या मरीनामध्ये आहोत आम्ही, मरीना एरियामध्ये. आणि हे बघा आता आपल्यानंतर ती सुटेल.
एक पहिला सुटली, 2 नंबर आपली.
आता नंतर मग ती सुटेल.
हा.
होई कसं वाटतंय?
मी उलटी काय चालते?
आता सरळ होईल बघ.
आता अशी टर्न घेईल ना, मग सरळ होईल.
म्युझिक चालू झालं आता नाचा.
ओवी
कॅमेरा कॅप्चर नाही करत आहे, पण जबरदस्त आहे सगळं रंजिता.
येस.
जबरदस्त ओवी, जबरदस्त. आणि डिनर चालू झालेलं आहे बघा, सगळे लाईन लावले डिनरसाठी आणि आम्ही पण करतोय. ऑल गुड, चलो खाऊन घेऊया.
टेस्टी आहे.
टेस्टी आहे.
Say hi.
What's your name?
Ovi.
Ovi. And how old are you, Ovi?
7 years old.
7 years old. And your birthday is at August.
Yes.
Oh, you want to go to Malaysia?
Yes.
Yeah. Why?
Because my mom is also gone, so I also want to go.
असं बोल.
She learned English at school.
Yes.
Ah, how nice. Do you like Dubai? Do you like here?
Yes. Yes.
And is that your grandma?
Yes.
Oh, and what's her name?
My name is Rasika.
Sorry?
Rasika.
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 Sorry. Hello, Rasika.
<laughs>
And what's the name of Papa?
Rohan.
Lauren.
Rohan.
Rohan. Hello, Rohan.
Hello.
What's your name?
My name is Sharon.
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 My name is Yi.
What?
Yi. Yi.
Lee.
Lee.
Yi.
Lee.
Yi.
Lee.
E. E. Okay. It's very short name. E.
Yeah. <laughs> Chinese name.
Nice name.
<laughs>
Yeah. <laughs> E.
My whole name is more bigger than this.
Your whole name is?
So much big.
Too much. Too long.
Obi, Rohan, Ramchandra, Harichandra, Dadaji, Keshav, Hiraji, Natu, Raju, Patil.
What's your full name?
Grandpa's, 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 grandpa's.
My father, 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 father.
And this name.
<laughs>
This name.
<laughs>
This name.
Look that. Bye.
You tell one song which you like.
What I like.
Oh, you can choose by yourself. You sing for me.
Believer.
A believer. Oh, Justin Bieber.
Yeah.
Name a song. First thing first, I'm say all the words inside my head. I'm fired up and tried up the way the things are made do. Ooh, the way that things are made do. Ooh. Second thing, second, don't you tell me what you think that I could be. I'm the one at the sail, I'm the master of my sea. Ooh, the master of my sea. Ooh. I was broken from a youngest, taking my shocking to the masses, writing my poem. To the few that look at me, took at me, shook at me, feeling missing from heartache, pain, taking my message, rain, speaking my lesson from rain, sing the beauty through the pain. You make me a believer, believer. Nora sing.
या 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 ना, या ना, या Yes, thank you. Same, same, same. Nice.
Thank you.
Yeah, bye. Yeah, bye. Bye bye.
Bye bye.
Naveen friends मिळाले. Thank you. <laughs> मज्जा आली.
कसं वाटलं? मजा आली? भारी एकदम. ओवी तुला?
नवीन फ्रेंड्स बनवले, नवीन फ्रेंड्स बनवले आम्ही.
ओवी, तुला कसं वाटलं? ओवी तर सगळीकडे फेमस होऊन गेलेली रे.
एकीच नाव
सगळे तुला.
हा, सगळे बोलत होते.
असली किती भारी.
मस्त.
ओय ओय ओय, ते कुठलं गाणं लागलं?
ओय ओय ओवीचं गाणं.
मजा आली.
मैत्रिणीची नावं नाही विचारली का ग?
ई ई आणि शलान.
ई.
हा, आणि एक शलान.
काय नाव?
ई नावच Lily.
ई नाही, L I Lee.
E नाही, ली ली आणि शलान.
ली. सोनू, मस्त मस्त.
शलान.
चला, आता आपण घरी जाऊया. आजचा व्हिडिओ इथेच संपूया. उद्या भेटूया. Till then.
Bye.